नमस्कार, आपण पाहणार आहोत कापूस वेचण्या अगोदरची पूजा. भारतीय संस्कृतीमध्ये कुठल्याही कामाची सुरुवात म्हटलं की पूजा अर्चना आलीच. त्यामध्ये मग शेतकरीसुद्धा त्याच्या संपूर्ण हंगामातील कुठल्याही कामाची सुरुवात करताना तो पूजा नेहमी करतोच. त्याचप्रमाणे ही कापूस वेचण्या अगोदरची पूजा आहे, जिचं नाव आहे शीत आणि दही. या पूजेला अपभ्रंशाने लोक सीतादही असे सुद्धा म्हणतात. महाराष्ट्रामध्ये सहसा कापूस वऱ्हाड प्रांतात किंवा विदर्भातच जास्त प्रमाणात पिकवला जातो. यवतमाळ हा पांढऱ्या सोन्याचा जिल्हा आपल्याला माहीतच आहे. संपूर्ण पश्चिम विदर्भात म्हणजेच वऱ्हाड प्रांतात कापसाची खूप जास्त लागवड केल्या जाते आणि कापूस वेचणीला आला की त्या अगोदर एक पूजा केल्या जाते. त्याच पूजेचं नाव आहे सीतादही. परंतु हे नाव अपभ्रंशित आहे. प्रत्यक्षात ते नाव शीत आणि दही, कारण शीत आणि दही याची शिंपडणी शेतामध्ये केल्या जाते. भाताची शीतं आणि दही यांचं मिश्रण करून ते संपूर्ण शेतामध्ये, संपूर्ण म्हणजे जिथून पूजा केल्या जाते त्या भागातून शेतामध्ये शिंपडल्या जाते दाही दिशांनी. त्यालाच आम्ही सीतादही असे म्हणतो. आता माझी आई ही पूजा कशा पद्धतीनं पार पाडते ते आपण बघूया. माझ्या आईने काही फुलं घरून आणलेली आहेत, तर काही रानफुलं ती गोळा करत आहेत. तिला विविध रंगाची, विविध प्रकारची फुलं रानामध्ये सापडलेली आहेत. ती काही पूजेकरिता पानंसुद्धा गोळा करताना आपल्याला दिसत आहे आणि थोडंसं करमणूक म्हणून पूजेजवळ ती विविध प्रकारचे जे गवताचे फुलं आहेत तीसुद्धा गोळा करताना आपल्याला दिसत आहे. तर बघूया आता ही पूजा कशा पद्धतीनं संपूर्ण पार पडते. तर आपण शांततेत ही पूजा बघूया. माहिती जिथे वाटेल तिथे मी सांगतोच. तर चला. नाना विविध प्रकारची फुलं माझ्या आईला इथे सापडलेली आहेत आणि घरूनसुद्धा तिने काही फुलं आणलेली आहेत. आईने छान असा गजरा माळलेला आपल्याला दिसतच आहे. ही आहे कपाशी, म्हणजेच आम्ही विदर्भात हिला पराठी म्हणतो. कपाशीच्या झाडाचे कपाशीचे बोंड आता उमललेले आहेत आणि ती वेचण्याची तयारी शेतकऱ्याला जेव्हा करायची असते त्या अगोदरची ही पूजा. तर आईने आता झऱ्याचं पाणी घेतलेलं आहे. झऱ्याचं पाणी घेऊन त्या पाण्याने ती पूजेला सुरुवात करणार, कारण शेतामध्ये दगडाचेच देव तयार केल्या जाते, त्यामुळे त्यांना स्नान घालणं गरजेचं असते. तर आता आई पाण्याची सोय लावताना दिसते आहे. तिनं संपूर्ण सामान काढून घेतलेलं आहे. तर पानाची मांडणी म्हणजे देवांसाठी पानाचं आसन ती घालताना आपल्याला दिसत आहे. पानं तिनं धुवून घेतलेले आहेत. मला वाटते मी हे सांगण्यापेक्षा आपण शांततेने बघावे, कारण जे तुम्ही बघणार आहे तेच मी एक्सप्लेन करणार. त्यापेक्षा आपण शांततेने हा व्हिडिओ बघूया.
काही विशेष माहिती असेल तर मी तुम्हाला मध्ये सांगतोच. हां, या पूजेमध्ये विशेष म्हणजे ही पूजा एक प्रकारे शेतीचीच पूजा असते आणि या पूजेमध्ये एक विशेष म्हणजे पराठीच्या म्हणजेच कपाशीच्या झाडाचे जे फुलं असते त्याचा कृष्ण बनवला जातो आणि तो कृष्ण इथे छोटासा पाळणा बांधून त्यामध्ये त्याला झोपवल्या जाते. ते आपण आता पूजा संपूर्ण पार पडताना बघणारच आहोत. आता सध्या 7 दगड ठेवून त्यांची पूजा आई करताना दिसत आहे. आईनं सर्व सोयीनुसार सर्व सामान घरून आणलेलं आहे. ही पूजा कोणीही करू शकते. यामध्ये स्त्रीनं केली पाहिजे, पुरुषाने केली पाहिजे असा कुठलाही नियम नाही. कारण कधीकधी आमच्या शेतामध्ये मजूर वर्गच ही पूजा पार पाडते. एखाद्या वेळेस शेतमालकींचं येणं होत नाही, त्यावेळेस मग मालकीन सर्व सामान बांधून देते आणि मग शेतामध्ये मजूर वर्गच ही पूजा पार पाडते. तर त्यामध्ये पूजा ही स्त्रीने किंवा पुरुषाने केलं पाहिजे असं काहीच नाही, पुरुषसुद्धा ही पूजा करू शकतो. फक्त यामध्ये एक नियम असा आहे जो महत्त्वाचा की भाताची शीतं आणि दही यांचं मिश्रण घरून आणायला पाहिजे आणि ते दाही दिशांनी शिंपडणं महत्त्वाचं. त्या कारणानेच तिचं नाव आहे सीतादही. भाताची शीतं आणि दही, शीत दही असं ते होईल, परंतु अपभ्रंशाने लोक त्याला सीतादही म्हणतात. आता हे पराठीच्या फुलांचा कृष्ण आईने तयार केलेला आहे आणि तो जो कापड आहे पांढरा कापड तिने हळदीमध्ये माखून त्याचा पाळणा तयार केलेला आहे आणि त्याच्यावर एक पांघरूणसुद्धा घातलेला आहे आणि आता तो कृष्ण झोपवलेला आपल्याला दिसतो. आता हे आईनं शीत आणि दही काढलेलं आहे भाताचं आणि ते पूजा झाल्यानंतर संपूर्ण शेतामध्ये आपल्याला शिंपडताना आई दिसेलच. आता आईने देवाची पूजा संपूर्ण मांडून केलेली आहे. तरी आता आपण पाहूया की ही एक वऱ्हाडातली संस्कृती कशा पद्धतीनं तुमच्यासमोर आम्ही या छोट्याशा व्हिडिओतून घेऊन आलेलो आहे. तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आम्हाला प्रोत्साहन मिळेल की अशा विविध परंपरा आणि विविध पद्धती तुमच्यासमोर या चॅनलच्याद्वारे आणण्याचा प्रयत्न आम्ही करू. जेवढा तुम्ही शेअर करसाल, जेवढे लाईक मिळेल तेवढंच आम्हाला प्रोत्साहन मिळते. आईने प्रसाद ठेवलेला आहे, शीत आणि दहीसुद्धा देवासमोर आईने प्रसाद देवाला मांडलेला आहे आणि शीत आणि दहीसुद्धा देवासमोर ठेवलेला आहे. तुम्ही बघितलं आहे की नारळ तिने स्वतःच फोडलेला आहे, कारण आमच्या इथे असा काहीही नियम नाही की स्त्रीने नारळ फोडू नये किंवा पुरुषांनीच नारळ फोडावे. त्यामुळे कुठलाही भेदभाव आमच्या इथे केला जात नाही.
आता आई शीत आणि दही शेतामध्ये दाही दिशांनी शिंपडणार. मी तिथे असूनसुद्धा मी नारळ फोडण्याचा प्रयत्नसुद्धा केला नाही, कारण स्त्री ही संपूर्ण गोष्टींमध्ये सक्षम असते. तुम्ही पाहतच आहात, आईने सुंदर गजरा माळलेला आहे. बुचाच्या झाडाचे फुलं म्हणजेच आकाशनिंबाचे फुलं त्याचा तो गजरा आहे. आणि आम्हाला वेळ मिळाला त्या चांगल्या पद्धतीने, त्यामुळे आम्ही हा व्हिडिओ म्हणजेच चलचित्र काढू शकलो. आणि आता आईने कापूस वेचायला सुरुवात केलेली आहे. ही पूजा व्हायच्या अगोदर कुठलाही शेतकरी कापूस वेचत नाही. ही पूजा झाल्यानंतरच कापूस वेचणीला सुरुवात होते. तर आता मानाचा म्हणून थोडासा कापूस आई वेचणार आहे आणि तो त्या पूजेजवळ नेऊन ठेवणार आणि त्यानंतर मग मजूर वर्ग येऊन संपूर्ण कापूस वेचून शेतकरी तो कापूस घरी घेऊन जातो. तरी कापूस वेचायला बरेच दिवस लागतात. प्रत्येकाच्या शेतावर ते अवलंबून असतं की किती कापूस त्या शेतामध्ये आलेला आहे, म्हणजे उत्पादन आलेलं आहे आणि किती एकर तो कापूस पेरलेला आहे. तर संपूर्ण पूजा तुम्ही पाहू शकता. आईने पुन्हा कृष्णाला एकदा झोका देण्याचं ठरवलेलं आहे. तर अशा पद्धतीची ही पूजा होती. व्हिडिओ.